नमस्कार. गाजराचा हलवा तर आपण नेहमीच खातो, पण आज आपण बनवणार आहोत पौष्टिक आणि चविष्ट असा लाल भोपळ्याचा हलवा. चला तर मग आपण रेसिपी बघूया. भोपळ्याचा हलवा बनवण्यासाठी मी इथे पाव किलो लाल भोपळा घेतलेला आहे. आता आपण ह्याला किसून घेऊया. याला स्वच्छ धुवून याची साल काढून घ्यायची आहे अशा प्रकारे. किसणीवरती असं किसून घेऊया. सर्व भोपळा आपला किसून घेतलेला आहे. आता आपण हलवा बनवायला घेऊया. आता आपण कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप घेतलेले आहे. त्याच्यामध्ये प्रथम आपण ड्रायफ्रूट फ्राय करून घेणार आहोत. ड्रायफ्रूटमध्ये मी बदाम, पिस्ता आणि काजू हे घेतलेले आहे. यांना आपण थोडंसं फ्राय करून घेणार आहोत. ड्रायफ्रूट फ्राय झालेले आहे, त्यांना आपण काढून घेऊया. आता ह्याच तूपमध्ये आपण जो भोपळा किसून घेतलेला आहे तो ॲड करूया. आणि ह्याला तुपावरती खरपूस भाजून घेऊया आपण. 2 ते 3 मिनटं मंद आचेवर भोपळा छान फ्राय करून झालेला आहे आपला. कलर पण चेंज झाला आहे व्यवस्थित. आता ह्याच्यामध्ये आपण गरम दूध ॲड करणार आहोत. दूध ॲड केलेले आहे. आता आपण झाकण ठेवून भोपळा शिजू देऊया. आपला हलवा शिजत आहे तोपर्यंत तुम्ही चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता आपण भोपळा चेक करूया. हा बघू शकता तुम्ही, व्यवस्थित शिजलेला आहे आणि त्याचं पाणी पण पूर्णपणे सुकलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये साखर ॲड करूया. हे साखर ॲड करून पुन्हा मिक्स करून घेऊया 1-2 मिनटासाठी, फक्त साखर विरघळेपर्यंत आपल्याला ह्याला झाकण न ठेवता शिजवून घ्यायचं आहे. साखर व्यवस्थित विरघळलेली आहे, हे बघा. हां, आता आपण ह्याच्यामध्ये विलायची पावडर ॲड करूया, पाव चमचा विलायची पावडर, आणि जे आपण फ्राय केलेले ड्रायफ्रूट्स होते ते पण ॲड करून घेऊया आणि सर्व मिक्स करूया. आपला हलवा रेडी आहे. आपला लाल भोपळ्याचा हलवा रेडी आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंटमध्ये कळवा. Thank you.